हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर ना मी हा व्हिडिओ संध्याकाळी शूट करायला घेतला होता, कारण हा व्हिडिओ आहे सॅटर्डेचा. आम्ही दिवसभर बाहेरच गेलो होतो, म्हणजे सकाळी आवरून गेलो होतो बाहेर, ते संध्याकाळीच आम्ही घरी रिटर्न आलो. आणि मग दिवसभर मी काही शूट केलेलं नव्हतं, कारण बाहेरचं काही शूट केलं ना की त्या व्हिडिओला एवढे जास्त काही व्ह्यूज येत नाहीत. सगळेजण माझ्या घराला आणि जे काय मी घरातलं काम करते त्यालाच खूप सारं प्रेम देतात. जेव्हा मी गावाकडे जाते ना तेव्हासुद्धा व्हिडिओला जास्त व्ह्यूज येत नाहीत, कारण लोकांनी ना माझ्या घरावरती आणि माझ्यावरती खूप जास्त प्रेम केलं आहे. सो मग म्हटलं की बाहेरचा पण जास्त काही शूट करायचं नाही, काही जे आहे थोडंफार ते शूट करायचं. सो मग मी दिवसभर काहीच नाही होतं शूट केलं, डायरेक्ट संध्याकाळी आल्यानंतर ना मग म्हटलं आता की व्हिडिओ शूट करायला घ्यावा, पण संध्याकाळच्या नंतर ना एवढा काय मोठा व्हिडिओ बनलाच नव्हता. सो मग मी म्हटलं की सॅटर्डे आणि संडेचा मिक्स व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि संडेला पण मी व्हिडिओ पोस्ट केलेला नव्हता. सो इथं आल्यानंतर ना मस्त अशी फ्रेश झाले, पहिल्यांदा ड्रेस वगैरे चेंज करून घेतला, कारण आपण म्हणतो ना एक कम्फर्ट झोन असतो आपला, तो माझा हा आहे. म्हणजे टी शर्ट आणि जे काय आपलं प्लाझो पॅन्ट असते ती घालायचं आणि पटपट पटपट कामं आवरायला घ्यायची. सो पहिल्यांदा फ्रेश झाले आणि नंतर ना मग जे काय आपलं असते स्किन केअर ते करायला घेतलं. बाहेर आता एवढं ऊन लागते आणि प्रचंड धूळ आहे. सो आल्यानंतर एवढी किचकिच होते ना की मला केस पण धुवायची लगेच इच्छा होते, पण धुवू शकत नाही आपण, कारण आता म्हटलं उद्या संडे आहे तर उद्या धुता येतील मस्तपैकी, आणि एवढ्या संध्याकाळी कुठं धुणार. सो मग धुतले नाहीत केस, डायरेक्ट हातपाय वगैरे तोंड वगैरे धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग छोटासा मेकअप केला, जो की आपला सिम्पल रोजचाच असतो तो. केस वगैरे म्हटलं विंचारून घ्यावे छान. आणि माझ्या टिकल्या संपल्या होत्या आणि माझ्याकडे होत्या घरामध्ये टिकल्या, पण त्या खूप मोठ्या होत्या. आणि धनुष तर एवढा आश्चर्यचकित झाला होता ना की तो सारखं वळून वळून बघत होता, की विचार करत असेल की तू मम्माने एवढी मोठी टिकली का लावली आहे. मेहंदी काढून लगेचच धुतली होती, तरी पण मेहंदीला एवढा छान कलर चढला होता. आणि कशी वाटली म्हणजे साधी सिंपल मेहंदी नक्की कमेंटमध्ये सांगा. धनुच्या पण हातावरची खूप छान रंगली होती मेहंदी. त्याच्यानंतर मग मी किचनमध्ये आले आणि भांडी पण घासायची तशीच पडलेली होती, प्लस कपडे धुवायची पण राहिलेली होती, कारण सकाळचं उठायलासुद्धा उशीर झाला होता. आणि आता रिझनच म्हण रिझनच म्हणावं लागेल मला की उठायला उशीर झाला असं काय नव्हतं, जाणून बुजून झोपलं की असंच रिझन द्यावं लागतं. मी उशीरपर्यंत झोपले होते. सो मग काम आवरायला मला वेळ झाला.
मग सगळं काम आहे असं ठेवून मी बाहेर गेले होते. सो भांडी वगैरे तशीच राहिली होती आणि जे काय मी ह्याचं बनवून ठेवलेलं होतं ना, आप्पेचं बॅटर बनवून ठेवलेलं, त्याच्यात मी दूध गरम करते रोज. म्हणजे ज्या काय माझ्याकडे दोन तीन हंडे आहेत त्याच्यामध्ये मी दूध गरम करते, पण तिन्ही पण मला वाटते त्या भांड्यांमध्ये होत्या आणि एक तिकडं होती. सो मग पहिलं घासून घेतलं आणि असं भांडी घासून परत त्यात काय टाकून ठेवायचं किंवा काय बनवायचं असेल ना, तर मला खूप जास्त कंटाळा येतो आणि ह्या प्रत्येकालाच येतो, प्रत्येकाचंच हे असं असते, कारण मेन काम करायची गडबड असते आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काम वाढलं की मग चिडचिड होते. तर आता मी इकडं म्हटलं की इकडे चहा ठेवून द्यावा आणि एका साईडला दूध पण गरम करायला ठेवते, कारण बाहेरून आल्यानंतर ना चहा प्यायची खूप जास्त इच्छा होते. तुम्हाला आवडतो का बाहेरचा चहा? मला तर अजिबात बाहेरचा चहा आवडत नाही. म्हणजे मी आत्तापर्यंत कधी म्हणजे मी प्रेग्नंट असताना एक दोन वेळा बाहेर फक्त चहा पिले होते, त्या मला क्रेविंग्स झाल्या होत्या की मला बाहेरचा चहा प्यायचा आहे म्हणून. पण गेल्यानंतर ना मी फक्त एक दोन घोट चहा घेतला आणि मला तो चहा अजिबात आवडला नाही. फक्त त्या दोन तीन दिवसात म्हणजे दोन तीन वेळाच मी बाहेरचा चहा घेतला असेल, अदरवाईज नाहीच. मग मी घरातला चहा जास्त प्रेफर करते, कारण बाहेरची ती टेस्ट मला अजिबात आवडत नाही. विचार करते हे ऑफिसला जातात तेव्हा हे कसं बाहेरचा चहा पितात, पण त्यांना पण प्यायची इच्छा होत नसेल, पण काय करणार, ऑप्शन नसतो तिथं, तर घरी तरी येऊ शकत नाही चहा प्यायला पटकन. सो तिथंच पिऊन घेतात. आणि मग मी इथं मस्त चहा तयार झाला होता. आणि मी खरंच सांगते तुम्हाला, मी ना एकच चहा पावडर अशी कधी कंटिन्यू केलेली नाही. मला वेगळे वेगळे फे फ्लेवर ट्राय करायला खूप जास्त आवडतं. आत्ता पण मी विलायची फ्लेवरचा आणि प्लस सोसायटा सोसायटी मसाला टी आहे ना तो पण वापरते. म्हणजे दोन्ही पण ठेवलेत आणि अजून पण एक कुठला तरी होता वाटतं मला सिम्पलवाला, तो पण मी यूज करते. मस्त दोघांनी चहा घेतला गप्पा मारत मारत आणि त्याच्यानंतर ना मग मी दिवाबत्ती केली. आणि आज सकाळी सकाळी नेमका ना देवघरातला जो व्हाईट बल्ब होता ना तो गेला होता, त्याच्यामुळे जी काय कलरफुलवाली लाईट आहे ना ती मला दिवसभर चालू ठेवावी लागली होती. आणि ही लाईट म्हणजे कधीतरी चालू ठेवायला छान वाटते, सकाळ किंवा संध्याकाळी असं पाच दहा मिनटासाठी, पण कंटिन्यू ऑन म्हटलं की ते बरोबर वाटत नाही, कारण एकदम म्हणजे घरात अंधार असेल तर ही एकदमच लाईट चकचक करते, सो नाही छान वाटत. इथे दिवाबत्ती करून घेतली. आणि धनुषना खूप दिवसापासून हट्ट करत होता की त्याला रोबोट घ्यायचा आहे म्हणून, आणि आज तर त्याने काय ऐकलंच नाही. तो घरी आल्यानंतरनं पण परत हट्ट करायला लागला, मला घेऊन चला आणि घ्यायचीच आहे म्हणून. आणि तिथं गेल्यानंतर न समजतं, जेव्हा आपण व्हरायटीजमध्ये जातो आणि मुलांची खेळणी बघतो तेव्हा समजतं, अरे यार काय काय विकायला आले. जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपल्याकडे काय होतं, आपण इकडं तिकडं जायचो खेळणी शोधायला, नारळाच्या कवटांसोबत ह्याच्यासोबत खेळत बसायचो. पण आत्ता ते दिवस राहिले नाहीत. मुलांकडे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, त्यांना वेगवेगळं काहीतरी खेळायला भेटते. आणि ही म्हैस होती का काय होती काय माहिती, पण त्याच्यामध्ये गाणं वाजत होतं. आणि त्याच्यानंतर ना फायनली त्याला हा रोबोट दिसला आणि त्याच्यानंतर त्याने घेऊन टाकला. आणि बाहेर वगैरे त्याला उभं राहायचं नसतं, डायरेक्ट आउट काउंटरमध्ये जाऊन उभं राहायचं असतं त्याला. आणि प्रत्येक गोष्ट स्वतःच्या हाताने त्याला सिलेक्ट करायची असते. आणि ते काका पण खूप छान आहेत, जसं त्याचं म्हणणं असेल ना तसंच करून देतात. तिथं मग आम्ही हे करून बघितलं, म्हणजे व्यवस्थित चालते का नाही ते चेक केलं. खूप मस्त चालत होतं, पण घरी आणल्या आणल्या बाळाने लगेचच खेळायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर ना त्याचे काय थोडेफार पार्ट होते ते बिघडवून पण टाकले.
दुपारचं जेवण आमचं खूप पोट भरून झालं होतं आणि मग रात्री काही एवढीशी भूक नव्हती आणि र-, बाहेर गेल्यानंतर पण आम्ही पाणीपुरी खाऊन आलो होतो. सो हे तर बोलले की मला काय देऊच नकोस तू जेवायला. मग मी म्हटलं तर काय बनवायचं आमच्या दोघांसाठी, म्हणून इथे मस्त दोन धनुसाठी आणि माझ्यासाठी आमरस बनवला. धनुषला पण खूप जास्त आवडतो आणि मला एवढासा नाही आवडत बरं का, पण खाते तरी पण ठीक आहे, चालतं कधीतरी. सो मग त्यासाठी आणि माझ्यासाठी फक्त बनवून घेतलं. आम्ही दोघांनी पण मस्त आमरस एन्जॉय केला. त्याच्यानंतर ना व्हिडिओ मी तिथंच स्टॉप केला आणि डायरेक्टली दुसऱ्या दिवशी तुमच्याशी तुम्हाला भेटते. आणि हा हा ब्लॉग आहे संडेचा आणि हा म्हणजे संडेचं रुटीन जरासं वेगळं असतं, म्हणजे नाही का सकाळची कामं खूप उशिरानं आवरायची असतात. सो मग मी असंच सगळं लेटनं चाललं होतं आणि दुपारचं जेवण बनवायला घेतलं आणि माझ्या लक्षात होतं की मी जे काही आप्पेसाठी भिजत घातलं होतं ना ते बॅटर वगैरे छान बनवून ठेवलेलं होतं. पण हे बोलले की आता नको, आता खूप उशीर झाला आहे, तू काहीतरी असं पोट भरेल असं जेवणच बनव. म्हणून मग ना मी भाजीला शोधलं घरामध्ये काय आहे का, पण भाजीसाठी काही सापडतच नव्हतं, फक्त कोबी होता आणि ह्यांना कोबी काय जास्त आवडत नाही, विदाऊट म्हणजे फक्त मंचुरियन असतील तरच कोबी चालतो, मग बस मग भाजी वगैरे काय आवडत नाही कोबीची. म्हणून मग मी ठरवलं की बटाट्याची भाजी बनवता. त्यांना बटाट्याची भाजी खूप जास्त आवडते आणि मला आवडते, पण मला लोखंडी तव्यामधली जास्त आवडते, म्हणून म्हटलं की पातळ लोखंडी तव्यामध्येच बनवायला घेते. मी भाजी फोडणीला दिली ना, ते एवढा घरामध्ये सुगंध सुटला होता ना की काय सांगू तुम्हाला, एवढं हा तवा नाही एकदम टेस्टी होत चाललाय. म्हणजे म्हणतो ना आपण आंब्याचं लोणचं मुरलं की खूप छान लागतं, तसंच ना हा तवा आहे ना, जसं जसं आपण यूज करू ना तसं तसं त्याचा टेस्ट त्यातली भाजीतली ना अजून खूप जास्त वाढत जाते. आणि मला वाटते आज होती राम रामनवमी आणि मी म्हणजे असं माझ्या लक्षातच नव्हतं की मला मला वाटत होतं की सोमवारीच आहे म्हणून, पण पण दुपारी जेव्हा व्हॉट्सअपचे स्टेटस बघितले तेव्हा कळलं की आजच होते म्हणून. पण म्हटलं जाऊ देत आता. सकाळी मी काय रांगोळी वगैरे दारात काढली नव्हती. मला वाटते लास्ट टाईम आम्ही जी काय रामनवमी होती ना ती खूप छान सेलिब्रेट केली होती. मी आणि माझ्या मैत्रिणींनी दोघींनी पण अशी भगव्या कलरची साडी घातली होती, घरात दारामध्ये रांगोळी काढली होती आणि खूप छान सेलिब्रेट केलं होतं, म्हणजे भारी वाटत होतं. जेव्हा मी धायरीत राहायची ना तेव्हा जे काय सण होते ना त्यांना वेगळीच काहीतरी ही होती म्हणायला पण काही हरकत नाही, कारण ना खूप छान सगळं तिथं असायचं. आणि रामनवमीचं पण मला वाटते काल खूप म्हणजे आज खूप मोठा कार्यक्रम धायरीमध्ये झालेला असेल. जे कोणी धायरीमधून जर व्हिडिओ माझे बघत असतील ना तर त्यांनी नक्की कमेंटमधून सांगा की हो आम्ही पण गेलो होतो आणि खूप छान सेलिब्रेशन केलं. मी वाट बघेन बरं का कमेंट्स कमेंट्सची तुमच्या. तर इथे मस्त बटाट्याची भाजी बनवत होते आणि आपलं जो जो काही आपला रेग्युलर मसाला असतो, कांदा लसूण मसाला, मीठ आणि चिकन मसाला. मी प्रत्येक भाजीमध्ये चिकन मसाला टाकते, त्याशिवाय मला भाज्या खायला आवडतच नाहीत. पण म्हणतात ह्या हे सगळे मसाले पण आपल्या तब्येतीसाठी काही चांगले नाही आहेत, पण सवय लागलेली आहे ती जात नाही.
आम्ही दरवेळेस काय करते, भाजी शिजत आली ना की म्हणजे एक उकळी मारल्यानंतरच मग मी शेंगदाण्याचा कूट टाकते. पण आज म्हटलं मी डायरेक्टली टाकून देते. शेंगदाण्याचा कूट जास्त झाला ना की भाजी पण एकदम पांढरी पांढरी दिसते. आज तसंच काहीसं झालं होतं. इकडे मी तळण पण तळून घेतलं, कारण आता उन्हाळ्यामध्ये ना तळण खायला खूप जास्त आवडतं आणि अशी पातळ भाजी असेल ना, आणि मी किती दिवसापासून कैरी घरामध्ये आणून ठेवली, मला ना असं लक्षातच राहत नाही आणि खाऊन वगैरे झालं की आठवते की हा अरे आपल्याला कैरी कैरी चिरायची होती म्हणून. आता नंतर ना जेव्हा कधी पातळ भाजी बनवेल ना तेव्हा नक्कीच कैरी चिरून घेणार आहे. किती दिवस झाला आणलेली ते तशीच घरामध्ये पडली. तळण तळल्याच्या नंतर ना मग मी पटकन चपात्या बनवून घेतल्या. इथे मस्त बटाट्याची भाजी तयार झाली आणि एवढी छान टेस्टी झाली होती ना की काय सांगायलाच नको. मस्त पोटभर जेवण केलं आज आम्ही. खूप म्हणजे असं दुपारचं जेवण असं पोटभर झालं ना की लवकर जेवण करायची, म्हणजे संध्याकाळी तर जेवणाची इच्छाच होत नाही. त्याच्यानंतर ना माझी भरपेट अशी कामं होती. आता पेटपूजा तर झाली होती, पण घराचं पण काहीतरी बघायला पाहिजे ना. दोन दिवसाचे कपडे मी तशीच ठेवलेली होती. सो मग सगळी भिजत घातली एकदमच सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर आणि छान कपडे भिजलेली होती. आणि कपडे एवढी होती ना की ह्या तीन ज्या लाईन बांधलेल्या आहेत ना दोरीच्या, त्या सगळ्या भरून ना मला एकावरती एक कपडे टाकायला लागले, एवढी जास्त कपडे होते. आणि ऊन जास्त असल्यामुळे पटकन कपडे सुकून जातात, तरी पण असं वाटतं की एकावरती एक नको टाकायला. आणि परत मग सगळे एकदम धुतली होती, जर लगेच नसते सुकायला टाकले तर कपड्यांचा मग लगेच स्मेल पण येतो. सो म्हटलं जाऊ देत, छान वारं पण सुटतंय, ऊन पण आहे, सो मग एकावरती एक टाकून देते. आणि अशी काय कपडे ह्यातले लागणारे नव्हते की जे लाग पाहिजेच आम्हाला आणि लगेच घालायचेच आहेत. सो मग मी म्हटलं वाळू देत, निवांत वाळतील तेव्हा वाळतील. मस्त एकावरती एक टाकून घेतली. आणि मग गॅलरी धुवायला सुरुवात केली, कारण जी काय शेवंतीची फुलं आहेत ना ती पूर्ण सुकून गेलेली होती. म्हणजे मी देवपूजेसाठी फुलं वापरली होती, पण जे ज्याची पानं गळत होती ना ती सगळी खाली गळून पडलेली होती. आणि गॅलरीत झाडू मारायचं म्हटलं की मला खूप कसं तरी वाटतं. म्हणजे तुम्ही बघू शकता ते पाणी पण किती काळपट निघते, म्हणजे पूर्ण मातीचाच थर बसतो. आणि परवा दिवशी एवढं जास्त वारं सुटलं होतं ना, त्याच्याने खूप माती आली होती. आणि अशी पक्ष्यांची पिसं वगैरे असतात ना ती पण जास्त उडून येतात. त्याच्यामुळे मग मी गॅलरी मस्त दोन तीन बादल्या टाकून धुवूनच घेते, म्हणजे पाणी टाकून स्वच्छ धुवून घेते, निरमा वगैरे टाकते आणि सगळ्या शेवटला मग घासून मग परत पाणी टाकत बसते त्याच्यावरती. नशीब मानते की पाणी आहे तर जास्त, म्हणून काय टेन्शन नाही, तर पाणी नसतं ना तर इथं खूप जास्त पंचायत झाली असते, कारण पूर्ण तिकडं पाठीमागं डोंगर आहे, त्याच्यामुळे एवढी धूळ येते ना. आणि पावसाळ्यात तर आता काय खरंच नाही, दिवसातनं दोन वेळा म्हटलं तरी पाणी टाकावं लागेल, कारण पूर्ण गॅलरीमध्ये पाणी येतं पावसाळ्यामध्ये. आणि तरी पण मी पावसाची वाट बघते, कशी असेल ना मी. इथे सगळं झावरून झालं होतं, म्हणजे किचन ट्रॉल्या ज्या आहेत ना त्या पण पुसून घेतल्या होत्या, फरशी वगैरे पुसली होती. विचार करत होते ना की मी खालून फरशी घासूनच घेईल, पण नंतर विचार केला की जाऊ देत, एवढ्या चार पाच दिवसामध्ये मी किचनची पूर्ण डीप क्लिनिंग करणार आहे.
सो मग म्हटलं तेव्हाच आता घासता येईल, चार पाच दिवसांनी असं काय होणार आहे. मग स्वच्छ अशी पुसून घेतली निरम्याचं पाणी टाकून आणि मग सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर मग मी जे काही गॅसचे स्टँड आहेत ना ते लावून घेतले. पहिला हा गॅस मला थोडासा वेगळा वाटला होता, पण आता जशी जशी सवय होती ना तसं खूप छान वाटतंय घरामध्ये, फ्रेश वाटतंय एकदम किचनमध्ये तरी. संध्याकाळी मग मी आप्पे बनवायला घेतले. इथंच म्हटले चटणीची तयारी करून घ्यावी. लास्ट टाईम मी काही चटणी बनवलेली नव्हती, पण ह्यावेळेस म्हटलं आहे थोडंसं ओलं खोबरं घरामध्ये तर बनवून घेते. आणि मग इथं सगळी प्रिपरेशन करून घेतली. लसूण, आलं, परत हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जे काही आपलं ओलं खोबरं होतं ते घेतलं आणि मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलं. जास्त पण बारीक केलं नाही, थोडंसं मोठंसरच ठेवलं. जास्त बारीक म्हटलं की पण ते मग टेस्ट नाही लागत त्याची, म्हणून मी थोडंसं ओबडधोबडच ठेवते. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता चटणीला फोडणी देऊन घ्यावी. कढीपत्ता मी ह्याच्यामध्ये पण बारीक करते, जे काय आपण बारीक करून घेतलं ना खोबरं वगैरे त्याच्यामध्ये पण बारीक करते, पण असं वरून पण टाकते आणि डायरेक्टली खाऊन घेतो आम्ही. कढीपत्ता आम्हाला आवडतो. आणि तसंच टाकून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं टाकलं, थोडीशी मोहरी टाकली आणि छान तडतडल्यानंतर ना हळद टाकली आणि त्याच्यानंतर जे काय बारीक बारीक करून घेतलेलं होतं ते त्याच्यामध्ये टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. भाजी एकीकडे होते म्हणजे चटणी एकीकडे होते ना तोपर्यंत मग मी म्हटलं इकडे आप्पे लावून घ्यावेत, म्हणजे एक वेळ लागतो आप्पे भाजायला. आणि हे बघा असं काम सुरू असतं सारखं, म्हणजे ही प्रत्येकाला सवय असते असं जर असं सांडलं ना की लगेच पुसून घ्यायचे, नाहीतर मग परत आपलीच पंचायत होते. आणि खरंच सांगते एक दोन दि दोन तीन दिवसापासून किचन एवढं अस्ताव्यस्त होतं ना की मग किचनमध्ये जायची पण माझी इच्छा होत नव्हती. तुम्हाला पण असं होतं का, अशी गजबज असली ना म्हणजे थोडीशी चिडचिड होते. इथे मस्त अशी बनवून तयार आहे चटणी आणि चटणी पण खूप टेस्टी झाली होती आणि चटणीचा पण घमघमाट सुटलेला होता. आणि मग इकडे मी आप्पे टाकावे म्हटलं, पहिलं तेल लावून घेतलं आणि मी खरंच सांगते डीमार्टमध्ये हे मला एकशे एकोणऐंशी रुपयाला काहीतरी भांडं भेटलं का एकशे एकोणसत्तर रुपयाला, पण त्या पैशाच्या मानाने ना भांडं खूप छान भेटले मला. विचार करते की आता मला डोसा पॅन घ्यायचा आहे, मी तो पण डीमार्टमधूनच घेईल. आणि मी ह्यांना सांगितलं की आता मला डोसा पॅन पण घेऊन द्या, कारण सगळ्या गोष्टी घरामध्ये असेल ना तर काही बनवायला आपल्याला खूप छान वाटतं. इथे मस्त आप्यांचा बेत तयार झालेला आहे आणि या छान ह्याच्यासोबत मी व्हिडिओसुद्धा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.